आलेले आहेत. आणि औरंगजेबाला जाऊन मिळाल्यानंतर ते औरंगजेबाला काय म्हणतायत, एका इस्लामी राजांनी दुसऱ्या इस्लामी राजासोबत युद्ध करायचं नसतं, हे तुला माहिती नाहीये का? औरंगजेब महाबदमाश आणि शहाणा आहे. तो त्यांना म्हणला की तुम्ही ज्यावेळेस संभाच्या गळ्यात गडे घालून आमच्या विरुद्ध लढत होता त्यावेळेस तुमचा इस्लाम पंथ कुठे गेला? पण आता ठीक आहे म्हणतो, ज्यावेळेस संभा पकडण्यात येईल, किंवा मी तर संभाला नेस्तानाबूत करेलच, पण ज्यावेळेस संभा पकडण्यात येईल ना त्यावेळेस तुम्ही सगळे या. म्हणून ह्या सगळ्या मुसलमानांचं पथक औरंगजेबाला काय सांगते ते मी तुम्हाला सांगतो. म्हणजे युद्धाच्या मागच्या धोरणा काय आहेत आणि युद्धाच्या मागच्या धारणा काय आहेत हे सुद्धा क्लिअर होतं. की युद्धाच्या मागच्या धारणा स्पष्ट आहेत. कुठल्या धारणा आहेत त्या, की शंभू महाराजांना ज्यावेळेस पकडले त्यावेळेस औरंगजेबाकडे नोंदी अशा आहेत की स्वतःला इस्लामचा संरक्षक म्हणून घेतोस, स्वतःला हे करतोस, त्या संभानी मशिदी पाडलेल्या आहेत, अनेक मुल्ले मौलवी मारलेले आहेत, अनेक त्याच्यामुळं इस्लाम पंथातले कडवट मुसलमान इतके घाबरलेले आहेत की ते शुक्रवारच्या नमाजाला सुद्धा मुसलमानांना एकत्र करत नाहीये, त्यांना संभाजीची भीती बसलेली आहे. तर ह्या सगळ्या नोंदी त्याच्या समोर आहेत. अब्दुल लतीफचा दर्गा आहे याला, आता जिल्हा जो संभाजीनगर जो आहे, अब्दुल लतीफच्या दर्ग्यात यांच्या सगळ्यांची शपथ आहे की शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं हिंदूंचं राज्य आणि छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज आता ज्याच्यावरती काम करतायत ते राज्य आम्ही नेस्तानाबूत करू. आणि ती शपथच मला असं वाटतं, आणि तिथं इस्लामचं सैन्य म्हणून त्याला घोषलेलं आहे सगळ्यांनी. आणि या सगळ्या गोष्टी चालू असताना मग संभाजी महाराजांना इथनं नेण्याचा आदेश कसा आला की जिथे इस्लामी वस्त्या जास्त आहेत तिथनं शंभूराजांना फिरवा. आणि फिरवण्याचा आदेश जसा आला, शंभू महाराजांना फिरवण्याचा आदेश जसा आला तसा शंभू महाराजांचा अपमान कशा प्रकारे केलाय तर 6 जणांनी, तसं 10 जणांनी, पण त्याच्यातले आता ज्या अलीगड मुस्लिम विद्यापीठात जी कागद सापडली फारसीमधली त्याच्यामध्ये 6 ते 7 जणांची नावं सांगतो. त्यांनी संभाजी महाराजांचं विस्तृत बलिदान लिहिलेलं आहे, खूप विस्तृत बलिदान लिहिलेलं आहे. म्हणजे हे त्यांच्याच लोकांनी लिहिलंय, मुसलमानांनीच लिहिलेलं बलिदान आहे. तर काय म्हणतायत त्याच्यामध्ये शंभू महाराजांच्या बाबतीत लक्षात घ्या, आवर्जून लक्षात घ्या. काय सांगितलेलं आहे की शंभू महाराजांबाबतीत ते म्हणतात की काफर पकडल्या गेला म्हणून त्याला प्रचंड प्रत्येक जण जिथं भेटेल तिथं मारत होता. हात बंधन केलं होतं, बांधलं होतं, सगळ्या बाजूला कुल्हे लावले होते फक्त अंगाला. आणि नंतरचं जे वर्णन आहे ते फार भयंकर आहे. काफी खान, मुत्सईद खान, इखलास खान, मातब्बर खान, जॉन शो, ईश्वरदास नागर या सगळ्यांनी संभाजी महाराजांचं बलिदान पाहिलं, त्यांच्या त्या काळात पाहिलं. त्यातल्या त्या जॉन शोनी तर अर्धवटच सोडून दिलेलं आहे. तो म्हणतोय की हे एवढं घाण मारतायत, एवढं मारतात का कुठं, एवढं घाण मारतायत हे की माझी कलम लिहायची ताकद ठेवत नाही आता. त्यामुळे त्यांनी ते काम सोडून दिलं.
त्यांनी लिहिणंच सोडून दिलं. तर लिहिलंय कोणी? तर मुत्सैद खानाने लिहिलंय, काफी खानाने लिहिलंय, मातब्बर खानाने लिहिलंय. काफी खानाचं एक वर्णन आहे की काफराचा अपमान करायचा म्हणून ईश्वरदास नागराचं एक वर्णन आहे की मल आणि मूत्र सुद्धा फेकून मारलं संभाजी महाराजांना, आणि मलमूत्र सुद्धा फेकून मारलं. उंटावरती उलट बसवतायत, काचेरी साखळ्यात सगळ्या खालनं वरनं बांधलेले, शंभू महाराज पडतायत, परत हे करतायत, डिवचतायत, आणि असं नेत नेत बहादूरगडापर्यंत नेलंय शंभू महाराज. बहादूरगडावरती नेल्यानंतर संभाजी महाराजांना काय करायचं ठरवलंय तर औरंगजेबाने असं समोर उभं केलं आणि लगेच चालू झाला अशातला भाग नाहीये. मुळात त्या दोघांना समोर उभं करण्यात आलं. औरंगजेब हा त्यांच्याकडं बघून आधीच तो खूप चिडलेला आहे, कारण 9 वर्ष त्याला प्रचंड प्रचंड वैतागलेला आहे तो.
रिक्वेस्ट करू का?
बोला.
तुमचं इंस्टाग्राम हँडल आहे का?
आहे ना.
कारण बाकीचे पोरांना मुंबईला जायचं, ते 12वीचे पेपर उद्या.
हा हा हा.
तर मग.